जिल्हा परिषदची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यानिमित्ताने मी नेरूर देववाडा या ठिकाणी जिल्हा परिषदचा फॉर्म घेतलेला आहे. या ठिकाणी मला गावाच्या वतीने सांगितले आलं आहे की तुम्ही ही निवडणूक लढायची व आम्ही गाव म्हणून तुम्हाला निवडून देणार आहे. कारण माझ्या गावामध्ये 6,000 वोटिंग आहे व इतर गावांचं पकडून 6,000 असं 12,239 असं वोटिंग आहे. या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी सर्व पक्षीय असतील त्यांनी मला पाठिंबा द्यायचं जाहीर केलेलं आहे व तो निर्णय आम्ही तुम्हाला ज्या 27 तारखेची फॉर्म घेण्याची लास्ट तारीख आहे त्यावेळी सर्वजण बसून एकत्र, म्हणजे अपक्ष असतील, काही पक्षातील लोकांनी भरलेले फॉर्म असतील, हे आम्ही सर्वजण एकत्र बसणार व तुम्हाला निर्णय देणार आहे. ही निवडणूक मी का लढत आहे की आजपर्यंत नेरूरमध्ये स्थानिक उमेदवाराची मागणी होती व स्थानिक या मुद्द्यावर ही निवडणूक होणार आहे. आणि या ठिकाणी स्थानिक ह्या विषयावर बरेचसे पक्षातील लोक असतील किंवा ग्रामस्थ असतील हे एकत्रित झालेले आहे. त्यामुळे मी ही निवडणूक 100% लढणार व 100% जिंकणार.
तिसरी आघाडीचा प्रयत्न आहे का?
एकत्रितच लढणार ना, असा ते विषय नाही. गाव पॅनल किंवा जे कोण आम्हाला सपोर्ट देतील त्यांना घेऊन आम्ही चालणार. तो मग कुठच्याही पक्षाचा असू दे, आम्ही त्याला घेऊन चालणार. म्हणजे असा काही भेदभाव नाही की त्यांना. ही स्थानिक आहे, हे आमदार खासदाराचं इलेक्शन नाही आहे. त्यावेळी आम्ही त्यांना म्हणजे जो होतं त्यावेळी आमच्या परीने त्यांना मदत केली, सर्वांनी केली, म्हणजे ज्या ज्या व्यक्ती. आता ही फक्त स्थानिक निवडणूक आहे, स्थानिकांचा मुद्दा घेऊन आम्ही वाटचाल करणार आहोत.
थोडक्यात कणकवली पॅटर्नचं नियोजन तसं आहे का तुमचं?
पॅटर्न हा होऊ शकतो. शेवटी कसं आहे माहिती आहे, ही ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे, गावाने ठरवलं आहे की हे लढायचं, त्यामुळे तेच पॅटर्न तयार करणार. आम्हाला पॅटर्न तयार करायची गरज नाही. गावात पॅटर्न तयार करतो आणि गावाने सध्या पॅटर्न नेरूर जिल्ह्यामध्ये तयार पण केलेला आहे. तुम्ही पाहिजे तर खातरजमा करू शकतात, प्रत्येक गावात जाऊ शकता, तिथली माहिती घेऊ शकतात आणि करू शकतात. काय असं नाही.
म्हणजे 27 तारखेला स्पष्ट होणार.
27 तारखेला प्रकार आता सुट्टी आहे, 3 दिवस सुट्टी असल्यामुळे बंद आहे. ते 27 मंगळवारी आम्ही आमची भूमिका जाहीर करू.
नेरूर जिल्हा परिषदमध्ये एकूण नाही म्हटलं तरी 6 ग्रामपंचायती आहेत आणि 4 ग्रामपंचायती भाजपच्या आहेत.
हां,
कसं तुमचं नियोजन असेल?
नियोजन म्हणजे आम्ही ग्रास लेवलवर काम करतोय, त्यामुळे प्रत्येकाशी आमची नाळ जुळलेली आहे. हे कसं मी परत एकदा सांगतोय, ही स्थानिक आहे, ही स्थानिक इथे कसा उपलब्ध उमेदवार पाहिजे, उपलब्ध पाहिजे, तो सर्वसामान्यात पाहिजे, त्याने त्या 12,000 वोटर्स आहेत त्यापैकी लोकांना ओळखणारा पाहिजे, अशी लोकांची मागणी आहे. त्या दृष्टीने आम्ही ती वाटचाल करत आहोत.